बाहेरला लोकेसले असेल ते तीनशे रुपये रोज हॉटेलवर जेवण मिळून असेल.
हा हा बरोबर. मोदी राहणार ना बा तर बाहेर लोक बरोबर आता समजलं होते जे ज्या लोक गाडी होती ना आता ते तो येईन तर.
हा, असं आहे ते. आणि एस टी फुकट असेल जावाले.
हा आता समजलं ते.
मोती नाही ते मोती को तीनशे रुपये रोज ली माणसासले नाही येते.
तू त्याला काय तोच पैसा आला का त्याची गरज नाही.
तेच ना मग आता दिन कोण दिन कोण दिले पैसा?
त्यांना होता पैसा आहे ना. हा हा हा.
कोण दिन म्हणे आता त्यांना काहीतरी दिले त्याने भाषण.
म्हणजे तो काय मुख्यमंत्री पेक्षा वर खाली गेला का तो काही?
आज सांगी राहणार
तो तर प्रधानमंत्री आहे.
मला दिसत तो आख भारत तो छाप नोटा नोटा छापा मशीन त्यांना हात नाही.
आणि मग आणि तो कसा विषय रोज
मग त्याला काय अशी काय परवानगी का लगेच मोठ नवड्या छापाने.
म्हणजे हा ते बीच आहे, तू नाही म्हणणं बरोबर आहे. ते काही लगेच अं, छापा म्हणजे लगेच नाही, पण मग तो तीनशे रुपया लिहिन कोण तो?
दिनभर
आणि आणि पहिला मत म्हणजे दिन कोण?
दिनभर.
तो विषय आहे अजून.
आणि मुख्यमंत्री कसं देईल?
तो तर लिहिच, पण मग दिन कोण?
अरे मुख्यमंत्री कसं आहे कारण की ते त्याच्या हाताले आहे.
हो भाऊ सांगी राहता बिन तसं रातले म्हणे आता मोतीने अशी जाहीर आहे तिथं म्हणे.
मला असं समज समजलं रे मोदी इरा ना बा तर म्हणून तीनशे साडे एस टी जायचं इष्ट फुकट तीनशे रोज भेटी म्हणजे हॉटेलमध्ये जेवण भेटी.
भलेच लागलं असं जरी सांगते की मोदी येईन बा जळगावले भाषण भूषणले, तर मग तो चहा नाश्ता काहीतरी हॉटेलवर करीन.
तर फुकट असेल बा आणि तीनशे रुपये रोज देईल बा तो जातील त्यांना आणि एस फुकट असं समजा ना मला.
तसंच असेल ते हिने उलट ऐकली नाही.
हा.
नाही हो मी डबल विचार त्या भाऊले मोतीले म्हणे तीनशे रुपये रोज.
बाईसले असेल ते बी माणसेसले नशीन. बाईसले तीनशे रुपये रोज असेल, त्यासले एस टी वर फ्री आणि हॉटेलवर जेवण असेल, माणसेसले नसेल.
आणि हॉटेलमध्ये जेवण फुकट आणि जेवण फुकट.
कारण तो बाईस ना मागे जास्त हॉटेल ना माणसेसले काही सपोर्ट देत नाही.
मोदी
आणि चांगली ती मोदीला रोज द्यायला चांगली ते तीनशे रुपये रोज.
<laughs> आपलं काम बंद राहते.
जाऊ दे आतेने जो येईन ना तो करी बातमी ना तो बोलते ना मला.
हा, अरे दुनिया आहे लो- दुनिया काही बी चावस उलट्या आणि सुलट्या काही बी चावस.
सगळं बरं पडेल.
हो भाऊ सांगितलं.
हा ते काय आहे पहिले काय म्हणत दोन महिना आहे, कोण म्हणे एकच महिना.
आता कंटिन्यू सांगलं नाही.
आता कंटिन्यू तीन हजार रुपये पडतील म्हणे.
नाही पंधराशे सांगले.
पंधराशे का?
पहिले चार मध्ये उठलं चार का त्याच्या चार हजार.
हं,
आता त्यांनी संघर्ष घेतला म्हणे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस ते कोणी काय टाकले अजून त्यांनी की आता हर महिने पंधराशे रुपये टाका.
हं, हं. पंधराशे रुपये टाका ना.
हम्म. त्याला टाकेली बिन मनीषा ताई त्या पागल झाल्या
पाय नाही तर पहिले दोनच महिना होतात त्या
हा
का मन मन तसं कर्ज आहे त्यांना वर.
कितला साडेचार हजार रुपये भेटणार होतात. आता या दुसऱ्या महिन्याला पंधराशे भेटणार होतात आणि या तीन हजार हे असा साडेचार हजार रुपये भेटणार होतात.
भेटणार होतात आता परत चार भेटणार.
मग पुढला वर्षाले रक्षाबंधनले तर अजून पंधराशे भेटणार होतात दर वर्षाला.
नाही भाऊ भिजले.
बाबा सांगितलं त्यांनी.
हा, मग दर वर्षाला असं भेटणार होतात, पण तेच नाही आता ते कॅन्सल करत दर सरकार.
मग दोन दोन जरा
मी म्हणत भारत चांगलंच पुढे चांगलं बरं.
हा आणि इकडे टाकी जाऊ असा पैसा वाटून जाऊ बाहेर इकडे टाकी जाऊ.
भारत चांगलं. जो जो तो निवडा नाही ना असा करतील तो म्हणतो काही नाही आहे.
हा. तीन हजार बत्तीसशे.
लाईट बिल येणार एवढं. बत्तीसशे रुपये लाईट बिल. देखो, लाईट बिल बत्तीसशे रुपये लाईट बिल येईल त्याचे.
कोणले?
मी
त्याचे काय मेस?
माझे देश दोन्ही मिसळून बत्तीसशे म्हणजे सोळा सोळाशे रुपये भरणार. तुमचे गाव कोणते आहे? आमचे गाव जळगाव आहे. आपण कुठे राहता? आमचा चाय झाला आहे. तुम्ही कुठे दिसत नाहीत? मी लहान मुलाला शाळेत सोडायला गेलो होतो. काय करताय ते सांगता काय? ते मोदीची घटना. तुमचा चेहरा दाखवाला तर वर होईल. तुम्ही कुठे राहता? सर्व गाव कोण? तुमचे गाव कोणते आहे? आमचे गाव जळगाव आहे. दीवाना बन के पाहतो. तुम्ही नाही दादा, मी संतोष गावलो ना. तुम्ही नाही दादा, मी संतोष.